नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतनाबाबत आत्ताची मोठी अपडेट जी आर देखील निर्गमित झालेला आहे. दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या घडीला हा जी आर निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा जी आर काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतनाबाबत आताची मोठी अपडेट, जी आर देखील निर्गमित, दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस. Big update regarding November salary of state employees. राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतनाबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट ही समोर आलेली आहे. याबाबत नियोजन विभागामार्फत दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही ही हाती घेण्यात आलेली आहे. यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ I D, कर्मचाऱ्यांचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक आणि आधार क्रमांक, पदनाम, भविष्य निर्वाह निधी, डी सी पी एस क्रमांक, पॅन क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी माहिती जुलै दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्याच्या वित्त लब्धीची तपशीलवार माहितीही गोळा करण्यात येणार आहे. सदर माहिती आहरण व संवितरण अधिकाऱ्यांचे दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीसपर्यंत हे अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे हे आवश्यक असेल. अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्याच्या नंतर प्रमाणपत्र हे जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस या वेतन देयकासोबत कोषागार कार्यालय किंवा अधिदान व लेखा कार्यालयात प्रमाणपत्राशिवाय स्वीकारली व पारित केली नाहीत नसल्याचे बाबत नमूद करण्यात आलेली आहे. याबाबतचा सविस्तर शासन पुढील शासन निर्णय पुढीलप्रमाणे. बघा, शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश तयार करण्याबाबत एम्प्लॉई मास्टर डाटाबेस म्हणजे ई एम डी बी महाराष्ट्र शासन नियोजन विभाग, शासन परिपत्रक दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा, या ठिकाणी पाहू शकता एकूण शासन परिपत्रक काय सांगतोय. अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही ही हाती घेण्यात आली आहे. या माहिती कोशामध्ये नियमित आस्थापनेवरील कर्मचारी व नियमितेतर आस्थापनेवरील कर्मचारी, कार्यव्ययी आस्थापनेवरील, रोजंदारीवरील, अंशकालीन, मानसेवी इत्यादी तसेच तदर्थ तत्वावर नेमणुका करण्यात आलेले कर्मचारी अशा सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांची माहिती गोळा करण्यात येणार आहे. त्या आधारे शासकीय कर्मचाऱ्यांच्या सर्व भरलेल्या व रिक्त पदांच्या माहितींचा समावेश असलेला शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश म्हणजे employees master database E M D B या अद्ययावत करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस या संदर्भ दिनांकास कर्मचाऱ्यांचा सेवार्थ I D, कर्मचाऱ्यांचे संपूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग आणि सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक, सेवेत रुजू झाल्याचे पदनाम, भविष्य निर्वाह निधी आणि डी सी पी एस खाते क्रमांक, पॅन क्रमांक, आधार क्रमांक आणि कर्मचाऱ्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक हे कर्मचाऱ्यांचा ईमेल I D, सामाजिक प्रवर्ग, कर्मचाऱ्यांची जात, धर्म, स्वग्राम, दिव्यांग व्यक्ती इत्यादी स्थायी स्वरूपाची माहिती तसेच लागू असल्यास सध्याचे पदनाम, सध्याच्या पदावरील पदोन्नतीचा दिनांक, आश्वासित प्रगती योजना इत्यादी माहिती गोळा करण्यात येणार आहे. तसेच जुलै दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्याच्या वित्तलब्धीची तपशीलवार माहिती गोळा करण्यात येणार आहे. माहिती नोंदणीकरिता अर्थ व सांख्यिकी संचालनालयाकडून संगणकीय ऑनलाईन आज्ञावली तसेच लॉग इन I D व पासवर्ड आणि माहिती भरण्याचे व आज्ञावली वापरण्यासंबंधीचे सूचना संच संबंधित कार्यालयांना उपलब्ध करून देण्यात येतील. शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश दोन हजार पंचवीस, एम्प्लॉईज मास्टर डाटाबेस दोन हजार पंचवीस हे विहित वेळेत अद्ययावत करण्यासाठी व त्याची कार्यवाही योग्य प्रकारे पार पाडण्यासाठी राज्य शासनाचे आहरण व संवितरण अधिकारी यांनी पुढील वेळापत्रक व सूचना या ठिकाणी विचारात घेऊन त्यानुसार या ठिकाणी कार्यवाही करावी. लॉग इन I D आणि पासवर्ड संचालनालयाने उपलब्ध करून देणे दिनांक एक सप्टेंबर ते दिनांक पंधरा सप्टेंबर. त्यानंतर आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी माहिती सादर करणे आणि पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे दिनांक दोन सप्टेंबर ते दोन डिसेंबर आणि आहरण व संवितरण अधिकाऱ्याने त्रुटीचे निवारण करून माहिती बरोबर असल्याचे दुसरे प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. बघा, आहरण व संवितरण अधिकारी.
एकूणच या ठिकाणी राज्य शासकीय कार्यालयातील प्रत्येक आहरण व सवितरण सवितरण अधिकारी यांनी संबंधित प्रादेशिक जिल्हा सांख्यिकी कार्यालयाकडून ऑनलाईन आज्ञावलीकरिता लॉग इन I D आणि पासवर्ड उपलब्ध करून द्या घ्यावे. सदर माहिती कोशासाठी संबंधित कार्यालयातील कर्मचाऱ्यांची माहिती दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस या संदर्भ दिनांकास अनुसरून अद्ययावत करण्यासाठी एम्प्लॉई मास्टर डाटाबेस दोन हजार चोवीसमधील त्यांच्या कार्यालयाने भरलेली माहिती ही आधारभूत म्हणून उपलब्ध करून देण्यात येईल. माहिती भरण्याचा सूचना संच ऑनलाईन आज्ञावलीमध्ये उपलब्ध या ठिकाणी करून दिला जाईल. राज्य शासनाच्या कार्यालयाची आहरण व संवितरण अधिकारी ही अधिकारी निहाय माहिती ऑनलाईन स्वरूपात संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना अद्ययावत करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येत आहे. ज्या कर्मचाऱ्यांच्या माहितींचा समावेश आधारभूत माहितीत असून ते दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस या संदर्भ दिनांकास संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कार्यकक्षेत येत आहेत, अशा सर्व कर्मचाऱ्यांची माहिती संगणकीय ऑनलाईन आज्ञावलीमध्ये अद्ययावत करावयाची आहे. याशिवाय नवीन कर्मचाऱ्यांची जसे बदली होऊन आलेले अथवा नवीन नेमणूक झालेले इत्यादी माहिती आणि आधारभूत माहिती समाविष्ट नसलेल्या तथापि दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या या कार्यकक्षेत असलेल्या कर्मचाऱ्यांची माहिती देखील या संचालनालयाने दिलेल्या ऑनलाईन आज्ञावलीमध्ये भरावयाची आहे. जुलै महिन्यात स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ते जर दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाचे कर्मचारी असतील तर जुलै महिन्यात त्यांच्यावर शासनाचा निधी खर्च पडला असल्याने अशा कर्मचाऱ्यांना देखील समावेश माहिती कोशात करावा. या आज्ञावलीत माहिती नोंदणी करताना कर्मचाऱ्यांच्या सेवाभिलेखानुसार आहे याची खातरजमा करावी. उपलब्ध करून दिलेल्या ऑनलाईन आज्ञावलीच्या सूचना संचात तसेच युजर मॅन्युअलमध्ये दिलेल्या सूचनांचे पालन करून योग्य रीतीने कर्मचाऱ्यांची माहिती नोंदवणे नोंदणी करावयाची आहे. माहिती नोंदणी करताना कार्यकक्षेत येणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांची माहिती नोंदणी करण्याची दक्षता आहरण व संवितरण अधिकारी यांनी घ्यावयाची आहे. अशा प्रकारे ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्यानंतर माहिती प्राप्त झाल्याचे प्रमाणपत्र जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येईल. माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस च्या या वेतन देयकासोबत नोव्हेंबर दोन हजार पंचवीस to be paid in December दोन हजार पंचवीस अशा प्रकारचे प्रमाणपत्र जोडले नसल्यास माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची वेतन देयके कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालय या ठिकाणी स्वीकारली व पारित केली जाणार नाहीत. प्रमाणपत्राशिवाय कोषागार कार्यालयांनी वेतन देयक पारित करू नये. शासकीय कार्यालयांनी उपलब्ध करून दिलेल्या माहितीची तपासणी संबंधित जिल्हा सांख्यिकी कार्यालये करतात व प्रादेशिक कार्यालये यांच्याकडून सनियंत्रण करण्यात येते. संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना सदर माहितीमधील त्रुटी दुरुस्त करण्यासाठी दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा कालावधी देण्यात येत आहे.
संबंधित कार्यालयाकडून त्रुटीचे निराकरण झाल्यानंतर लगेच माहिती तपासल्याचे प्रमाणपत्र जिल्हा सांख्यिकी कार्यालयाकडून उपलब्ध करून देण्यात येईल. हे दुसरे प्रमाणपत्र माहे फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या वेतन देयकासोबत फेब्रुवारी दोन हजार सव्वीस to be paid in March दोन हजार सव्वीस हे जोडून वेतन देयके कोषागारात सादर करावयाचे आहेत. बघा, अशा प्रकारे माहिती तपासल्याचे प्रमाणपत्र फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या वेतन देयकासोबत जोडले नसल्यास वेतन देयके कोषागारात स्वीकारण्यात येणार नाहीत. या प्रमाणपत्राशिवाय कोषागार कार्यालयाने वेतन देयके पारित त्या ठिकाणी करू नयेत. ज्या शासकीय कार्यालयांनी वेतन देयके कोषागारात सादर होत नाही अशा सर्व कार्यालयांनी सुद्धा त्यांच्या कर्मचाऱ्यांची व रिक्त पदांची माहिती ऑनलाईन आज्ञावलीद्वारे नोंदणी करून जिल्हा सांख्यिकी अधिकारी यांच्याकडे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत त्या ठिकाणी सादर करावी. शासन परिपत्रक क्रमांक समय वीस वीस या ठिकाणी दिनांक पाच जून दोन हजार वीस मधील सूचना विचारात घेता शासकीय कामकाजासाठी जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालये यांच्याकडून ईमेलद्वारे प्राप्त करण्यात आलेल्या या प्रमाणपत्राची प्रत ग्राह्य धरण्यात येईल. ऑनलाईन संगणकीय आज्ञावलीमध्ये माहिती भरण्यात काही अडचणी आल्यास संबंधितांनी जिल्हा सांख्यिकी कार्यालये, प्रादेशिक कार्यालये यांच्याशी संपर्क साधून त्याबाबत खुलासा प्राप्त करून घ्यावा आणि सर्व कार्यालयांनी कार्यवाही विहित वेळेत पूर्ण होण्याकरिता लॉग इन I D आणि पासवर्ड वेळापत्रकानुसार प्राप्त करून घ्यावेत. सर्व कोषागारे, उपकोषागारे अधिकाऱ्यांनी माहिती कोशाच्या कामी अर्थ व सांख्यिकी संचालनालयास संपूर्ण सहकार्य देऊन माहिती कोशाबाबत जी कार्यवाही अपेक्षित असेल ती पार पाडावी. माहिती अद्ययावत झाल्याबाबतचे अर्थ व सांख्यिकी संचालनालयाने दिलेले प्रमाणपत्र माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत व माहिती कोशातील माहिती बरोबर असल्याबाबतचे प्रमाणपत्र माहे फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या वेतन देयकासोबत जोडलेले नसल्यास अशा कार्यालयाची देयके अधिदान व लेखा कार्यालयाने कोषागाराने न स्वीकारता संबंधित कार्यालयांना ती योग्य त्या या ठिकाणी योग्य त्या पूर्ततेसाठी परत पाठवावीत. मात्र जे राज्य शासकीय कर्मचारी नाहीत अशांच्या वेतन देयकासोबत ही कार्यवाही या ठिकाणी लागू नाही. उदाहरणार्थ माननीय राज्यपाल, आमदार आणि मंत्रिमंडळाचे सर्व सदस्य, कोषागारे, उपकोषागारे अधिकारी यांना वरील सूचना तातडीने सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणाव्यात. सदर परिपत्रक हे वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अन्वये नियोजन विभागास प्रदान करण्यात आलेल्या अधिकारानुसार निर्गमित करण्यात येत आहे. बघा, या ठिकाणी महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने विवेक गायकवाड, सहसचिव, नियोजन विभाग, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याच्या वेतना वेतनाबाबत आत्ताची मोठी अपडेट व कालच्या घडीचा हा जी आर काय आहे.
याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.